एखाद्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व, स्वभावातील गुणदोष, करिअर आणि भविष्यातील घटनांचा अंदाज अंकशास्त्राद्वारे लावता येतो. अंकशास्त्राच्या आधारे त्या व्यक्तीचा शिक्षणातील कल, करिअर किंवा व्यवसायातील यश, पैसे कमवण्याचे साधन, लाईफस्टाईल, आवडनिवड या सर्व गोष्टींचा देखील वेध घेता येतो. अंकशास्त्रात एकूण 9 mulank असतात. प्रत्येक मुलांकाचा एक स्वामी म्हणजेच ग्रह असतो. 1 ते 9 या मुलांकामध्ये एक असा mulank आहे की जो खूप खास मानला जातो. हा mulank असलेल्या व्यक्ती जीवनात खूप पैसा, प्रॉपर्टी कमवत असतात. अगदी ऐशोआरामात जीवन जगतात. या व्यक्ती अगदी कमी वयात श्रीमंत बनतात. या मुलांकाच्या व्यक्तींचा स्वभाव अगदी वैशिष्ट्यपूर्ण असतो. त्यांचा कल मित्र जोडण्याकडे जास्त असतो. त्या जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात घवघवीत यश मिळवू शकतात. असा हा खास mulank कोणता आणि त्याची आणखीन काय वैशिष्ट्ये आहे ते जाणून घेऊया. अंकशास्त्रात 6 हा mulank खूप खास मानला जातो. ज्या व्यक्तींचा जन्म कोणत्याही महिन्यातील 6, 15 किंवा 24 तारखेला झालेला असतो त्यांचा mulank 6 असतो. 6, 15 किंवा 24 तारखेला जन्मलेल्या मुलांवर शुक्राचा प्रभाव असतो. हा अंक ऐहिक सुखाचा निदर्शक आहे. या व्यक्ती कला किंवा शिक्षण या क्षेत्रात आघाडीवर असतात. विशेष म्हणजे या व्यक्ती खूप आदराने व लीनतेने वागतात. mulank 6चे लोक डोक्याने फार हुशार असतात. या जन्मतारखेच्या व्यक्ती फार श्रीमंत होतात. त्यांना कधी पैशांची कमतरता जाणवत नाही. शुक्राच्या प्रभावामुळे हे लोक जीवनात खूप नाव आणि पैसेही कमवतात. हे लोक डोक्याने फार स्मार्ट असल्याने कामात देखील ते त्यांच्या स्मार्टनेसचा वापर करतात. पैसे कसे कमवायचे हे त्यांना बरोबर माहीत असतं. या व्यक्तींकडे एकाहून अधिक उत्पन्नाचे स्रोत असतात. mulank 6च्या लोकांना त्यांच्या आयुष्यात चांगली प्रसिद्धी मिळते. अर्थात यासाठी ते लोक तितकीच मेहनत देखील करतात. mulank 6चे लोक ज्या क्षेत्रात काम करतील तिथे चांगलं नाव कमवतात. समाजात देखील त्यांना विशेष मान दिला जातो. या व्यक्ती दिसायला आकर्षक आणि सुंदर असतात. या व्यक्ती शारीरिकदृष्ट्या देखील मजबूत असतात. या लोकांना म्हातारपण लवकर येत नाही. हे लोक कलाप्रेमींकडे आणि सौंदर्याकडे लवकर आकर्षित होतात. 6, 15 किंवा 24 जन्मतारखेच्या व्यक्ती फार रोमॅन्टिक देखील असतात. हे लोक आपल्या जोडीदाराला नेहमी आनंदी ठेवतात. ते त्यांच्या रिलेशनमध्ये नेहमी एक स्पार्क जागा ठेवतात.
जोडीदाराच्या पडत्या काळात ते खंबीर उभे राहतात आणि त्यांची साथ देतात. त्यांना प्रवासाची विशेष आवड असते. त्यांना आरामदायी आयुष्य जगायला जास्त आवडतं आणि त्याप्रमाणे त्यांना जीवनात अनेक अलिशान सुविधाही मिळतात. किती वय वाढलं तरी या व्यक्ती मनाने कायम तरुणच राहतात. या व्यक्तींचा स्वभाव शांत असल्याने कितीही कठीण प्रसंग आला तरी ते त्याचा ताण घेत नाही. 6 मुलांकाच्या व्यक्तींना विनासंकोच खर्च करण्याची खूप सवय असते. त्यांना कंजूसपणा अजिबात आवडत नाही. या व्यक्ती जीवनात भरपूर पैसे कमवतात आणि तेवढेच खर्चही करतात. मग ते मागे पुढे पाहत नाही. काही वेळा या मुलांकाच्या व्यक्तींना वाईट व्यसनही लागू शकतात, पण यामुळे त्यांना जीवनात अडचणींचा सामना देखील करावा लागू शकतो. या व्यक्तींना सौंदर्याची उत्तम जाण असल्यामुळे फॅशन आणि डिझायनिंग या क्षेत्रात मोठं नाव कमवू शकता. त्याचबरोबर या व्यक्तींमध्ये आकर्षण आणि ग्लॅमर असतं, त्यामुळे अभिनय आणि चित्रपटसृष्टी हे क्षेत्र देखील उत्तम ठरू शकतं. ब्युटी, स्किन केअर, हेअरस्टाईल यासारख्या क्षेत्रात 6 मुलांकाच्या व्यक्तींना मोठ्या संधी मिळू शकतात. लोकांशी चांगला संवाद आणि व्यवस्थापन कौशल्यामुळे या मुलांकाचे लोक हॉटेल आणि पर्यटन व्यवसाय क्षेत्रात प्रचंड यश मिळवू शकतात. या मुलांकाच्या लोकांनी चित्रकला, संगीत, इंटेरियर डिझाईन, लेखन यासारख्या क्षेत्रात पुढे जाण्याचा प्रयत्न करावा. यामध्ये त्यांना यश निश्चितच मिळेल. तुमचा mulank 6 आहे का आणि तुम्ही कोणत्या क्षेत्रात काम करता आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.